अ, जिल्हा वकील संघाच्या सन पंचवीस सव्वीस या वर्षासाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. त्या निवडणुकीमध्ये मी ॲडव्होकेट नागोराव अमृतराव डोंगरे उपाध्यक्षपदासाठी म्हणून उमेदवार उभे केले उभा राहिलेला आहे. ह्या निवडणुकीमध्ये जर मी निवडून आलं तर माझा जाहीरनामा असा आहे की वकील लोकांनासाठी जे आसनाची व्यवस्था जी आहे, खुर्च्या वगैरे, ती समस्या आहे, ती प्रथम मी समस्या सोडवणार. त्यानंतर जे ज्युनियर वकील वगैरे आहेत त्यांना मानधन वगैरे कसं मिळेल ते सुद्धा मी त्यानुसार प्रयत्न करणार. काही आमचे वकील बांधव आहेत, इतरत्र वकील अ, कामानिमित्त बाहेर जातात किंवा गाडीवर जातात, काय अपघात वगैरे झालं तर त्यांना तात्काळ मदत वगैरे मिळण्यासाठी मी प्रथमतः प्रयत्न करणार. तसेच काही जे आमचे ज्येष्ठ वकील स वकील व- वर्गातील जे वकील आहेत, जे दीर्घ सेवा दिलेली आहेत आणि त्याच्यानंतर त्यांना निवृत्तीवेतन मिळत नाही, तर त्यांना पेन्शन कशी मिळेल, त्या पेन्शन योजनासुद्धा मी ती लागू करणार. दुसरं की आपल्या ह्या पार्किंगची जी व्यवस्था आहे, पार्किंगसुद्धा गाड्या वगैरे ज्या आहेत, फोर व्हीलर वगैरे गाड्या आहेत आमच्या वकील संघ बांधवांच्या, त्या पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. तर पार्किंगची व्यवस्थासुद्धा समस्या मी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार. नंतर असं असं आहे की आमचे नोटरी बांधव आहेत, ते नोटरी बांधव रस्त्यावर जे नोटरी वगैरे करतात ते थोडं बरोबर बरोबर वाटत नाही, तर त्यांना सन्माननीय एका हॉल एक घेऊन त्यामध्ये एकाच हॉलमध्ये नोटरी हॉल एक तयार करून त्या बाबतीमध्ये सर्व नोटरांची समस्या कसं सोडवता येईल त्यासाठी मी प्रयत्न करणार. आणि दुसरं की अ, वकील वर्गावर काही स- अ, अन्याय अत्याचार झाला किंवा एखादं मारहाण वगैरे झाली तर त्यांना संरक्षण मिळण्यासाठी एक संरक्षण विधायक कायदा कसं अंमलात येईल का, कायदा तयार करण्यासाठी ते सुद्धा मी प्रयत्नशील राहील. असं ह्या निवडून आल्यानंतर मी ह्या उपाध्यक्षपदी निवडून आल्यानंतर मी स- विनंती करतो की माझे वकील बांधव जे आहेत, भगिनी आहेत, त्यांनी सगळ्यांनी मला भरघोस म मतं द्यावं आणि मला विजयी करावं आणि मला ही सेवेची संधी द्यावी, ही नम्र विनंती.
एकूण किती मतदार आहे?
एकूण दोन हजार आठशे सत्तर आहे.
उमे उमेदवार किती उभे आहेत?
उमेदवार आता जवळपास अध्यक्षासाठी चार आहेत, उपाध्यक्षासाठी पाच जण आहेत, सचिवसाठी तीन आहेत, सहसचिवसाठी तीन आहेत, काही महिला उपाध्यक्षपदासाठी दोन आहेत आणि इतर मेंबरसाठी जवळपास तीस मेंबर आहेत. तर त्यामध्येही उपाध्यक्षपदून मी जे आमच्या पाच याच्यापैकी मी एक सर्वसामान्य लोकप्रिय असं उमेदवार आहे. सगळ्या वकील संघाचा मला पाठिंबा आहे. नोटरी असोसिएशन संघटनेचे अध्यक्ष माननीय सय्यद सिकंदर अली साहेब आजच मला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि अनेक उमेदवारसुद्धा त्यांनी मला निसंशय बिनविरोध पाठिंबा दिलेला आहे.
शीतल गवई. अ, माझा माझा पाठिंबा डोंगरे सरांना आहे, कारण अ, या अगोदर पण डोंगरे साहेब उभे राहिले होते, पण थोड्याच मतांनी ते पडलेले आहे. यावर्षी आमचं असं मत आहे, त्यांचं कार्य पाहून, त्यांचा स्वभाव पाहून की यावर्षी त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. त्यांचं समाजातील कार्य, त्यांचं कोर्टातील कोर्टातील कार्य, त्यांचं काम करण्याचं स्वरूप ही रूपरेषा अगदी सर्वसामान्य वकिलांना न्याय देण्याजोगे आहे आणि ते सर्व वकील बांधवाच्या न्यायासाठी, हक्कासाठी लढणारे आहे. वकिलावर कोणताही अन्याय झालेला आहे तर त्यांचं व्यक्तिमत्व असं आहे की त्या ठिकाणी ते स्वतः स्वतः पुढाकार घेऊन ते लढतील आणि आमची वकिलांची मागणी ते दिल्लीपर्यंत पोहोचवण्याची त्यांची हिंमत आहे आणि त्यांचं तसं कार्य मोलाचं आहे. जरी ते सामान्य, त्यांचा स्वभाव जरी त्यांचा सामान्य दिसत असला तरी कार्य मात्र त्यांचं मोठं आहे. म्हणून आमचं पूर्ण हे जो बार आहे पा पाच दहा हजार लोक ॲडव्होकेट यांचा सर्वांचा यांना लाडके उमेदवार म्हणून आणि धडाधडीचे कार्यकर्ते म्हणून सर्व आम्ही दहा हजार वकील लोक त्यांना आज पाठिंबा देतो आणि सर्व सर्व याच्यामधूनच महिलांमधून पण त्यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की ते भरघोस मतांनी निवडून येतील आणि आम्ही त्यांना काम करण्याची संधी देणार आहोत. म्हणून मी त्यांना माझ्या वकील बांधव, माझ्या ॲडव्होकेट बांधव हे सर्व आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यांना भरघोस मतांनी निवडून देणार आहोत. बस हे एवढंच माझं म्हणणं.
ठीक.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस वकील संघाचं इलेक्शन चालू आहे.
हां. हं. हं.
सदरील उमेदवार आमचे उपाध्यक्ष साहेब डोंगरे साहेब, आमचा सर्व वकील संघाचा त्यांना भरपूर पाठिंबा आहे आणि ते कार्यशील पण आहे, अनुभव आहे.
हं. हं. हं.
मागच्या वेळेस ते चांगले मत भरघोस मतांना मतदान त्यांना पडलेलं होतं, थोडे मतांना ते पडले.
हं. हं.
ह्यावेळेस त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि अनुभवी आहे.
हं. हं.
त्याच्यामुळं त्यांच्या आमच्या वकिलाचे जे काही समस्या आहे ते नक्कीच शंभर टक्के सोडवतील.
हं.
त्यांच्याकडे ती कार्यशीलता आहे, कार्यक्षमता पण आहे आणि नक्कीच काहीतरी ते वकील बांधवाच्या सोबत कार्यशील आहे.
हं.
त्याच्यामुळं आम्ही त्यांना ब वकील संघानं पूर्ण पाठिंबा दिलेला आहे.
हं. हं.
ते भरघोस मतानं निवडून येतील माझी आशा अशी आहे. त्यामुळे मी माझे दोन शब्द संपवतो.
काय नाव तुमचं?
ॲडव्होकेट साहेबराव कीर्तीकर माझं नाव आहे.
ठीक.
मी सध्या इथं जिल्हा सत्र न्यायालय छत्रपती संभाजीनगर प्रॅक्टिस करतो
हे आलं पाहिजे.
चला.
आणि औरंगाबाद जुनं नाव आहे आणि छत्रपती संभाजीनगर आता नवीन नाव केल्यामुळं जे आम्ही कॉन्स्टिट्यूशनच्या घटनेमध्ये जे नाव आहे ते घेतो.
चल.
पण आमचा पाठिंबा पूर्ण आहे डोंगरे साहेबाला.
चला.
ते चांगले ते चांगले भरघोस मतानं निवडून येतील माझी अशी अपेक्षा आहे.
ठीक.
जिल्हा वकील संघ छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस यासाठी निवडणूक होत आहे. या पदासाठी आमच्या आग्रहास्तव सदस्यासाठी माझे मित्र सचिन सखाराम आगरकर हे सदस्यपदासाठी उभे आहेत. तर ते युवा आहेत, तडफदार आहेत, त्यांची इथं भरपूर ओळख आहे आणि गेल्या दोन हजार एकोणावीसपासून ते इथं ॲक्टिव्ह आहेत, प्रॅक्टिस करत आहेत. आणि युवा जे जे नवीन वकील आहेत, युवा वकील आहेत, त्यासाठी आसन व्यवस्था, बसण्याची व्यवस्था ही आम्ही ठरवलेली गोष्ट आहे, जे की नवीन वकिलांसाठी इथं अवघड गोष्ट आहे. नवीन वकिलांसाठी इथं अं, बसायला व्य- व्यवस्थित जागा नाही आहे आणि इवन दो इथं पाण्याची व्यवस्था पण प्रॉपर नाही. या गोष्टीसाठी आमचे जे मित्र आहेत, आम्ही त्यांना फोर्स केला. ते म्हणतात, साहेब, तुमचे जे प्रश्न आहेत मी तिथं घेऊन जातो, तुम्ही मला फक्त सपोर्ट करा. आम्ही त्यांना भरघोस मतांनी निवडून आणू ही आमची इथं आशा आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांचा जे तडफदारपणा आहे त्याला बघून तुम्ही सर्वांनी त्यांना मतदान करा, हीच आमची एवढी अपेक्षा आहे. हां, जय हिंद, जय महाराष्ट्र.
One of my best friend, Mister Dongre sir, is contesting this election.
हां.
So far as expe- experiences are concerned, he was the president of uh, the association, Audit Association, and uh, he is having best experiences in every field.
हां.
By hook or crook, you are you are appearing, you are uh, requesting, and uh, to cast the vote, uh, favorable vote uh, in favor of him. Uh, that was the only request before you. Uh, for this election, your kind cooperation is required now. Okay.
Thank you. Thank you sir.
मी मी सचिन सखाराम आगरकर सदस्यपदासाठी अ, जिल्हा सत्र न्यायालय औ- औरंगाबाद सं छत्रपती संभाजीनगर इथं सदस्यपदासाठी उभा आहे. इथं म- मला सर्व मतदारांनी, सगळे वकील बंधूंनी निवडून येऊन त्यांची अ, सेवा करण्याची सेवा द्यावी, माझं हे मत आहे. इथं वकिलांना बसण्याची, ज्युनियर वकिलांना बसण्याची व्यवस्था, बैठक व्यवस्था नाही आहे, त्याच्यासाठी मी प्रयत्न करेल. इथं अपघात अपघात झाला कोणाचा तर काही सोय नाही आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करेल. आणि इथं वायफाय कंटिन्यू बंद असते, वायफाय सर्व इंटरनेट इंटरनेटचा जमाना आहे, त्यासाठी मी आगरकर सचिन सखाराम सदस्यासाठी उभा आहे आणि सर्व वकील बंधूंचा मला भरपूर पाठिंबा आहे आणि सर्व वकील बंधूंनी मला मी अ, निवडून यावासाठी प्रयत्न करत आहेत आणि सर्व वकील बंधूंचा मला पाठिंबा आहे आणि मी निवडून आल्यावर सर्व वकील बंधन बंधूंची सेवा करेल आणि जो जेवढं त्यांची सेवा करता येईल तेवढी सेवा करेल. वायफायचा प्रश्न मार्गी लावेल आणि जे ज्युनियर वकील आहेत त्यांना आसन व्यवस्थेची व्यवस्था नाही, आसन व्यवस्थेची सोय करेल आणि पार्किंग पार्किंगची पण गैरसोय होते, पार्किंगच्या सोयीसाठी पण मदत करेल आणि सर्व माझे सहकारी सर्व हां पाण्याची व्यवस्था सर्व सगळ्यांवर लक्ष देऊन सर्व प्रश्न वकील संघात मांडेल आणि माझ्याकडून जेवढी सेवा करता येईल तेवढी इमान इतबारे जो माझ्यावर सर्व वकील बंधूंनी जो भरोसा ठेवला त्या भरोशाला मी पात्र राहील आणि निवडून आल्यावर मी हे सर्व कामं करेल. आणि स आणि वकील वकिलांवर जे अ, हल्ले होतात, वकिलांवर जे ॲलिगेशन लोक घेतात, त्यासाठी वकिलांच्यासाठी संरक्षण कायदा आणण्याचा प्रयत्न करेल आणि त्याला प्रोत्साहन देईल आणि सर्व माझे तरुण तडफदार जे वकील आहेत यांच्यासाठी जेवढं चांगलं करता येईल तेवढं मी प्रयत्न करेल आणि सर्वांना सोबत घेऊन एकोप्याने एकोप्याने वकील संघाचा पण विकास करेल आणि इथं जे काही गैरसोयी होतात सर्व सुखसुविधा जेवढ्या आणता येईल तेवढ्या आणेल.
ठीक.
जय हिंद, जय महाराष्ट्र.